मी त्याच्याबरोबर 500 रुपयाचा एक बॉन्ड शपथपत्र बनवतो. जर ह्यामध्ये मांडलेल्या मुद्द्यात मी सोडवण्यात जर कमी पडलो उद्या आमदार झाल्याच्या नंतर, निवडून आल्याच्या नंतर, तर मला मतदान करणाऱ्या बंधू भगिनीला अधिकार असेल असं मी शपथपत्र बनवतो की प्रथमतः माझ्यावरती मला मतदान करणारी ह्या देशाची मालक जे जनता आहे ती माझ्यावरती 420चा गुन्हा दाखल करेल आणि त्यानंतर ह्या संविधानिक खुर्चीवरून खाली खेचण्याचा अधिकार त्यांना असेल, असं मी ह्या वचननाम्याबरोबर माझं 500 रुपयाच्या बॉन्डवरती मी शपथपत्र डिक्लेअर करत आहे.
नमस्कार, मी अतुल जैन, आपला अतुल आपली बातमीमध्ये आपला सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. विधानसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. येणाऱ्या 20 नोव्हेंबरला मतदान करायचं आहे आणि अशाच पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रभर सगळे उमेदवार आपली तयारी करून आहेत. त्याच पद्धतीने 165 अंधेरी पश्चिम विधानसभा या ठिकाणी आज आपण आलेलो आहोत, ज्या ठिकाणी एक अपक्ष उमेदवार म्हणून आपले प्रकाश बाबू कोकरे, ज्यांना लोक PB कोकरे म्हणून ओळखतात, हे आपल्या सोबत आहेत. आपण त्यांचं हार्दिक स्वागत करूया. कोकरे साहेब, गेली अनेक वर्ष आपण बघतोय की ज्या पद्धतीने समाजासाठी अनेक विषय असतात ज्या ठिकाणी तुम्ही झटत असतात आणि त्याच माध्यमातून आज विधानसभेची निवडणूक लागलेली आहे आणि तुम्ही उमेदवार आहात 165 अंधेरी पश्चिम विधानसभेचे. तर आपण बघू शकतो की आरक्षणवादी आघाडी हा आपला काय पक्ष आहे, याच्या माध्यमातून तुम्ही उमेदवार आहात. तर अशा पद्धतीने आपण बघू शकता की प्रकाश अण्णा शेंडगेजी हे मोठे नेते आहेत, आमदार आहेत, सुरेश माने साहेब आहेत, असे मोठे मोठे नेते आहेत, TP Munde साहेब आहेत. आपल्याला यांचं मोठं समर्थन आहे. अशा पद्धतीने आपण निवडणूक लढत आहात. काय सांगाल आजच्या या निवडणुकीबाबत, काय तुमचं मत आहे?
सर्वप्रथमतः आपल्या न्यूज चॅनलचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. माझ्यासारख्या चळवळीतल्या कार्यकर्त्याची आपण दखल घेऊन आज मुलाखत घेत आहात आणि आरक्षणवादी आघाडीचा अधिकृत उमेदवार मी आहे. आरक्षणवादी आघाडीमध्ये हे सर्व सहभागी पक्ष आहेत. OBC बहुजन आघाडी आहे, बहुजन सोशलिस्ट रिपब्लिकन पार्टी आहे, लोकराज्य पार्टी आहे, लोकशाही जनहित लोकशाही पार्टी आहे आणि मुस्लिम महासंघ आहे. यांचाही मी अधिकृत उमेदवार म्हणून या ठिकाणी आज विधानसभा मी लढवतोय. आणि गेल्या अनेक वर्षापासून तुम्हीही पाहत आलाय, तुमच्या माध्यमातूनही प्रचार आणि प्रसारही तुम्ही करण्याचं काम केलेलं आहे माझ्यासारख्या चळवळीतल्या कार्यकर्त्याचा. मग इथले जे बेसिकली ग्राउंडचे जे मुद्दे असतील, रस्त्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, ड्रग चरस गांजाचा प्रश्न असेल, शाळेचा प्रश्न असेल, महिलांचा प्रश्न असेल, अशा सगळ्या प्रश्नाला जो अन्यायग्रस्त जो आहे त्या अन्यायग्रस्ताची मी कधी जात आणि धर्म पाहिला नाही, त्याच्या बाजूने उभं राहण्याचं काम केलं आणि जो अन्याय करणारा आपल्या जवळचा जरी असेल तरी त्याच्या विरोधात उभं राहण्याचं काम केलं. ज्या डॉक्टर बाबासाहेबांनी जे घटना ह्या देशाला दिली आणि त्या घटनाच्या आधारावरती प्रत्येकाला जो अधिकार दिलेला आहे त्या अधिकारानुसार मी त्याला हक्क कसा मिळेल त्यासाठी प्रयत्न केलेले आहेत आणि पूर्ण त्या घटनेनुसार आपल्याला कसं काम करता येईल, त्या घटनेचं पालन कसं करता येईल हाच मी प्रयत्न केलेला आहे. आणि ह्याच माध्यमातून जर मी काम करतोय, लोकांपर्यंत जातोय, लोकांचे प्रश्न सोडवतोय, माझ्याकडे कोणतंही संविधानिक पद नसताना, मी कोणत्याही खुर्चीवरती बसलेलो नसताना मी ग्राउंड लेवलला उतरून जर काम करत असेल आणि लोकात जात असेल तर मला बाबासाहेबांनी त्या घटनेत अधिकार दिलेला आहे. विधिमंडळात जाऊन सर्वसामान्याचे प्रश्न आणि त्याच जोमाने सोडवण्यासाठी तिथे ताकद मिळेल म्हणून मी आज हा प्रयत्न करतोय. आणि मला माहिती आहे चळवळीतल्या ज्या सामाजिक सर्व संघटना आहेत, माझे सहकारी मित्र आहेत, तेही सर्वजण मेहनत घेत आहेत आणि ते माझी पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. आणि जे माझी निशाणी आहे, माझं नाव प्रकाश बाबू कोकरे, 5 नंबरवरती माझं नाव आहे आणि 5 नंबरवरती निशाणी माझी जी आहे ती किटली आहे आणि ही किटली घराघरात पोचवण्याचं काम माझे सर्व सहकारी करतायत आणि मला त्याचा पूर्ण विश्वास आहे की येणाऱ्या 20 तारीखला सर्व दांडगावेशाही, घराणेशाही मातीत गाडू इथला जो मतदार बंधू आणि भगिनी आहे तो माझ्यासारख्या चळवळीतल्या कार्यकर्त्याच्या किटलीवरती शिक्का मारून बहुमताने मला विधानसभेत पाठवण्यात ते प्रयत्न करतील हा मला विश्वास आहे आणि त्या पद्धतीने मी काम करतोय. काही राजकीय दबाव आज येत आहेत, आमच्या पदयात्रा असतील, आमच्या रॅल्या असतील, त्या काढू नये म्हणून आम्हाला परमिशनही दिलं जात नाही. या कालचंही परमिशन मिळालं नाही, आजचंही आता समजलं की परमिशन तुमचं रिजेक्ट करण्यात आलं, कारण धनदांडग्यांना परमिशन दिलं जातं. यांच्या कुठेतरी रॅल्या आणि पदयात्रा थांबल्या पाहिजे, हे लोकांपर्यंत पोचले नाही पाहिजे, कारण त्या लोकांनी आमचा दसका घेतलेला आहे, त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. किती जरी तुम्ही प्रयत्न केला, आम्हाला किती जरी दाबण्याचा प्रयत्न केला तर जनमानसामध्ये हा पी.बी. कोकरे पोचलेला आहे. त्या जनमानसाच्या हृदयातून तुम्ही पी.बी. कोकरेला काढू शकत नाही. आणि हा जो तुम्ही कुठेतरी दबावशाहीचा जो गट निर्माण करत आहात आणि लोकशाहीला कुठेतरी काळिंबा फासण्याचं काम करताय आणि एका सर्वसामान्य लढवय्या पोराला कुठेतरी दाबण्याचा तुम्ही प्रयत्न करता, ही उघड्या डोळ्यांनी ह्या मतदारसंघातील जनता पाहत आहे आणि जनताच तुम्हाला धडा शिकवेल हे मी तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो. आजची माझी रॅली नेहरूनगरमधून नेहरूनगर, रुया पार्क, जू चर्च आणि फादरवाडीला होती. आताच पोलिसांशी माझं बोलणं झालं, ती माझी रॅली रिजेक्ट करण्यात आली, ती कॅन्सल करण्यात आली, दुसऱ्या कोणाला तरी परमिशन देण्यात आलेलं आहे. पर्यायी आम्हाला दुसरी जागा दिली पाहिजे होती, कारण आमचा वेळ वाया जातो. आज 4 दिवस आता उरलेले आहेत, काल रविवारचा मी अर्ज टाकला होता, ती कालची रविवारची सुद्धा मला रॅली किंवा पदयात्रा काढायला मला परवानगी दिली नाही. म्हणजे हे कुठेतरी लोकशाही आणि हुकुमशाहीच्या पद्धती, लोकशाहीला दाबून हुकुमशाहीच्या पद्धतीने हे कुठेतरी षडयंत्र चाललंय आणि ह्यालाच वाचा फोडण्यासाठी हा पी.बी.
आपण हा जो
कोकरे मैदानात उतरलेला आहे.
आपण राग व्यक्त करताय त्याबद्दल शंकाच नाही. आपण राग व्यक्त करायचा तुम्हाला अधिकार आहे, पण यासाठी तुम्ही इलेक्शन कमिशनचे जे अधिकारी मुख्य 165 अंधेरी पश्चिम विधानसभेचे त्यांना आपण संपर्क साधला का?
आत्ताच माझं पोलिसांशी बोलणं झालेलं आहे आणि मला आत्ताच आमचे माणूस जे माझे सहकारी होते, जे निवडणूक प्रतिनिधी आहेत, ते त्या BMC कार्यालयामध्ये गेले होते. त्यांचा मला फोन आला की असं असं रिजेक्ट झालेले आजची परवानगी नाकारलेली आहे. कारण मी माझ्या सर्व बंधू बहिणींना चळवळीतले आव्हान केलं होतं, ते नेहरू नगरला 5 वाजता तिथे सगळे हजर राहणार होते. आता मला त्यांना तसं सांगावं लागेल उलटं, आणि आता मी निवडणूक आयोगाला जाऊन तिथे भेटणार, ते जे अधिकारी आहेत त्यांच्याशी मी चर्चा करणार, हे काय चाललंय, काय हे दबावतंत्र का चालू आहे, आमच्यासारख्याने लढायचंच नाही का? आयुष्यभर यांचं म्हणणं आहे की सर्वसामान्याच्या पोरांनी फक्त बॅनर आणि यांचे झेंडे लावायचे, यांचा प्रचार करायचा, यांचा घोषणा करायचा, पण निवडणूक प्रक्रियेमध्ये सत्तेमध्ये येण्यासाठी सहभागी व्हायचं नाही आणि त्या प्रक्रियेमध्ये यायचं नाही, ही यांची हुकुमशाही आहे. 25-25 वर्ष, 10-10 वर्ष, 15-15 वर्ष एकाच कॅन्डिडेटला तुम्ही उमेदवाऱ्या देता, मग गोरगरिबाच्या मागच्या लोकांनी करायचं का? त्यांना का दिली नाही? ही घराणेशाही ह्या आपल्याला मोडीत काढायची आहे आणि ही घराणेशाही मोडीत काढण्यासाठी आपण ही निवडणूक लढतोय.
पी.बी. कोकरेजी, आपला जो राग आहे तो आम्ही समजू शकतो, पण यामध्ये अजून आपल्याला वेळ आहे. आणि ज्या पद्धतीने तुमचं जे नाव आहे आम्ही ऐकतोय पी.बी. कोकरेजी, ज्या पद्धतीने तुम्ही गेली अनेक वर्ष समाजात काम करत असताना लोक तुम्हाला जनमानस ओळखतंय त्याबद्दल वादच नाही. मग तो हिंदू धर्म असो की मुस्लिम धर्माची लोकं असो, सगळ्याचे तुमचे संबंध चांगले आहेत, हे आम्ही पाहिलेलं आहे, याबद्दल वादच नाही.
माझी सगळ्या धर्माची नाळ आहे,
पण आपण त्याच्यात थोडंसं बाहेर येऊया, कारण तुम्हाला जास्त प्रचार काय मोठ्या प्रमाणात करायची गरज लागणार नाही असं मला विश्वास आहे आणि तेच करताय.
माझा प्रचार तेच करतायत.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. ज्या पद्धतीने आज तुम्ही आज या आरक्षणवादी आघाडीच्या माध्यमातून उमेदवार उभे आहात, आपण सांगितलं की मोठे मोठे उमेदवार उभे आहेत, जसे भारतीय जनता पार्टीचे अमित साटमजी आहेत, काँग्रेसचे अशोकभाऊ जाधव आहेत. अशा सगळ्या निवडणुकीमध्ये तुम्ही कसं काय बघताय आणि कशा पद्धतीने लोकांमध्ये पोहोचण्याचा प्रयत्न करताय?
माझा त्यांच्याशी व्यक्तिगत काहीच वाद नाही. माझा वाद आहे त्या खुर्चीशी वाद आहे. त्या खुर्चीवरती लोकप्रतिनिधी म्हणून जो बसतो त्या खुर्चीशी आणि तो प्रामाणिकपणे जर काम केलं, मी प्रत्येक वेळेला स्तुतीही करत आलो. चांगल्या कामाची ही आपण स्तुती केली पाहिजे आणि ते चांगलं काम जर कोणी करत नसेल लोकप्रतिनिधी तर आपण त्याला टोकलंही पाहिजे, त्याला जाबही विचारला पाहिजे. म्हणून माझा व्यक्तिदोषी मी नाही, मी विचाराची लढाई विचारानेच लढणार आहे आणि विचाराची लढाई मी लढतोय. त्या खुर्चीशी मी त्या खुर्चीशी संलग्न होऊन त्या खुर्चीवरती प्रामाणिक व्यक्ती बसली पाहिजे आणि जनतेचे प्रश्न सोडवले पाहिजे, यासाठी माझी लढाई चालू आहे. अतुलजी, आता तुम्ही एक सर्वात मोठा प्रश्न माझ्यासमोर उपस्थित केला की पी.बी. कोकरे तुमच्या समोर धनदांडगे ह्या मैदानात असताना आज त्यांच्यासमोर तुम्ही कसे निवडणुकीला समोर जात आहात, हा खास महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याच्यावर मी तुम्हाला सांगू इच्छितो हे धनदांडगे जरी असले तरी ह्यांनी 10-10 वर्षे ह्या मतदारसंघाचं नेतृत्व केलेलं आहे आणि लोकप्रतिनिधी म्हणून काम पाहिलेलं आहे. मग लोकप्रतिनिधी म्हणून काम पाहिलेलं असताना ह्यांना लोकांनी निवडून दिलेलं असताना आजपर्यंत ह्यांनी ह्या मतदारसंघाचा जर विकास केला आहे तर मतदान करणारी जी जनता ह्या विभागाची आहे ती आज का बोंबलत आहे की ह्या मतदारसंघाचे प्रश्न सुटलेले नाही, ह्या मतदारसंघाचा विकास झालेला नाही. म्हणून मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो, जितके बी पत्रकार आहेत, जितक्या बी इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे, त्यांच्या माध्यमातून तुम्ही त्या लोकप्रतिनिधींना आव्हान करा की PB कोकरे डिबेटसाठी एकत्र चर्चा करण्यासाठी यायला तयार आहे. तुम्ही विकासाचा जो आराखडा आहे, आजपर्यंत जो विकास तुम्ही केलेला आहे तो समोर घेऊन या. आम्ही सर्व जनतेला आव्हान करतो, मतदान करणाऱ्या बंधू भगिनीला आव्हान करतो, तेही समोर येतील. मग एक कोणती तरी एक जागा ठरवू, कुठचं तरी मैदान ठरवू आणि त्या मैदानामध्ये ह्या मतदारसंघाचं लोकप्रतिनिधी म्हणून 10-10 वर्ष काम ज्यांनी पाहिलं त्यांनी आपण 10 वर्षामध्ये काय काम केलं, लोकांचे कसे प्रश्न सोडवले ते समोर ठेवावे आणि ह्या मतदारसंघाचा विकासापासून कसा वंचित राहिला, लोकांचे प्रश्न सोडवले कसे नाही ते मुद्दे आम्ही त्यांच्या समोर ठेवू. तेव्हा समोरासमोर चर्चा होईल आणि त्यावेळी इथला मतदान करणारा बंधू भगिनी असतील त्यांचे डोळे उघडले जातील. म्हणून मी आपणास सांगू इच्छितो, आपल्या माध्यमातून आज तुम्ही आव्हान करा आणि ते जर तयार असतील, ह्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व ज्यांनी ज्यांनी केलंय ते जर एकत्र बसायला तयार असतील आणि चर्चेला जर समर्थन देत असतील तर आम्हाला ताबडतोब कळवा, आम्ही तुमचं स्वागत करू. आणि त्यासाठी मी जनतेतल्या हितातला वचननामा मी बनवलेला आहे आणि त्या वचननाम्याचं मी तुम्हाला ह्या ठिकाणी वाचन करून दाखवतो. आणि माझा जो वचननामा आहे तो खड्डा रस्ता झाला लाख मोलाचा, माणूस झाला कवडी मोलाचा, हे त्याचं स्लोगन आहे. त्याच्याखाली अंधेरी पश्चिम विधानसभा सुंदर स्वच्छ बनवणार, पाण्याचा जटिल प्रश्न सोडवण्याचं प्राधान्य देणार, खाजगी शाळेत अनुसूचित जाती जमातीतील मुलांना नियमानुसार असलेले शासकीय अनुदान मिळवून देणार, खाजगी हॉस्पिटलमध्ये 10% राखीव असलेल्या गरिबांच्या हक्काचा उपचार मिळवून देणार, संविधानाप्रमाणे प्रत्येक नागरिकांच्या मूलभूत गरजा सुरक्षितता मिळवून देण्यास प्राधान्य देणार, रखडलेला पुनर्विकास प्रकल्पात जातीने लक्ष घालून रखडलेले प्रकल्प मार्गी लावून नूतनीकरण मेंटेनन्स फ्री करण्यासाठी प्रयत्न करणार, स्थानिक भूमिपुत्रांना शासकीय योजनेची ठेकेदारी मिळवून देणार, शासन दरबारी सर्वसामान्यांची होणारी फरफट थांबवणार, मोफत शिक्षणाची सुविधा उपलब्ध करून देणार, मोफत शौचालयाची सुविधा उपलब्ध करून देणार, अंधेरी पश्चिम शहर अंमली पदार्थ गांजा ड्रग चरस विरहित करणार, अंधेरी शहरात शेतकऱ्यांचा भाजीपाला फळे माफक दरात उपलब्ध करून स्थानिकांना रोजगार उपलब्ध करून देणार, महिला वृद्ध नागरिकांना येणाऱ्या समस्या मार्ग काढून त्यावर त्वरित कारवाई करणार, हातावर पोट भरणाऱ्या फेरीवाल्यांच्या पुनर्वसनाचे नियोजन करणार, अंधेरीतील प्रस्थापितांची दादागिरी मोडीत काढून सर्वसामान्यांच्या हक्कासाठी सदैव उभा राहणार, शिक्षणापासून वंचित असणाऱ्या सर्वसामान्यांच्या मुलांबाळांसाठी प्रशिक्षण केंद्र उभारणार, मुंबई महापालिकाकडून वाहने पार्किंगसाठी जागा उपलब्ध करून देणार, दिव्यांगांचे हक्क मिळवून देऊन त्यांचे प्रश्न मार्गी लावणार, हे सगळे माझे मुद्दे मी ह्या वचननाम्यामध्ये मांडलेले आहेत. आणि मी त्याच्याबरोबर 500 रुपयाचा एक बॉन्ड शपथपत्र बनवतो. जर ह्यामध्ये मांडलेल्या मुद्द्यात मी सोडवण्यात जर कमी पडलो उद्या आमदार झाल्याच्या नंतर, निवडून आल्याच्या नंतर, तर मला मतदान करणाऱ्या बंधू भगिनीला अधिकार असेल असं मी शपथपत्र बनवतो की प्रथमतः माझ्यावरती मला मतदान करणारी ह्या देशाची मालक जे जनता आहे ती माझ्यावरती 420चा गुन्हा दाखल करेल आणि त्यानंतर ह्या संविधानिक खुर्चीवरून खाली खेचण्याचा अधिकार त्यांना असेल, असं मी ह्या वचननाम्याबरोबर माझं 500 रुपयाच्या बॉन्डवरती मी शपथपत्र डिक्लेअर करत आहे.
खूप मोठी गोष्ट आहे की अशा पद्धतीने आपण बघतोय की लोकसभेची असो, विधानसभेची असो किंवा महानगरपालिकेची निवडणुका असो, अशा अनेक निवडणुका होत असतात. पण त्यानंतर ज्या पद्धतीने आज पी.बी. कोकरेजी यांनी सांगितलं की मी शपथ घेतो आणि अशा पद्धतीने बॉन्ड लिहून देतो, तर खरंच कौतुक करावं तितकं कमी आहे की आजच्या काळात असे उमेदवार भेटत नाही आपल्याला. आणि हे उमेदवार असे आहेत की तुम्हाला वचन देत आहेत आणि ते वचन कशा पद्धतीने ते बॉन्ड बनवून देत आहेत, तुम्हाला विश्वास झाला पाहिजे अशा पद्धतीने उमेदवार आपल्याला भेटत आहेत. पण चला आता बघू, पुढची निवडणूक आहे शेवटी आणि मतदान झाल्यानंतरच कळेल 23 तारखेला की उमेदवार निवडून कशा पद्धतीने येणार आहेत. तर आता आपण त्यांना अजून दुसऱ्या प्रश्नाकडे जाऊया की ज्या पद्धतीने पीबीजी कोकरेजी ज्या पद्धतीने आपण सांगत असाल की प्रकाश अण्णा शेंडगेजी असेल, TP मुंडेजी असतील, सुरेश माने साहेब असतील, असे मोठे मोठे नेते आपल्याकडे आहेत. खरं म्हणजे यांनी सुद्धा खूप मोठी मोठी आंदोलनं केलेली आहेत, आपण पाहिलेली आहेत, खूप मोठी आंदोलनं केली आहेत आणि आपण सुद्धा त्याच पद्धतीने आरक्षणवादी हाच विषय घेऊन चाललेला आहात पुढे.
हो, ओबीसी मोठी
तर त्या पद्धतीने हे सगळे नेते सुद्धा आपल्या प्रचारासाठी उपस्थित राहत आहेत,
नक्कीच राहतात, त्यांचा मला सपोर्ट आहे, त्यांची मला साथ आहे, म्हणून हा पी.बी. कोकरे मैदानात दिसतोय.
त्यांच्या सभा होणार आहेत
त्यांच्या सभा होणार आहे, पण सभेची तारीख मी आज डिक्लेअर करणार नाही, कारण हे रिजेक्ट करणार, मला माहिती आहे, सभा होऊ देणार नाहीत. आज जर त्यांच्या पायाखालची वाळू सरकले आणि माझ्या प्रचार पदयात्रा असतील, रॅल्या असेल, त्या होऊ देत नाही, तर सभा कशी होऊ देतील?
नाही, त्यासाठी तुम्हाला घाबरायची गरज नाही. शेवटी इतके मोठे नेते असताना त्यांचं पत्र जरी असेल तर इलेक्शन अधिकाऱ्यांना ते ऐकावं लागेल.
नाही, आज मी बोलणार आहे त्यांच्याशी, मी आज बोलणारी आहे आणि उद्या निवडणुकीत काही होऊ दे, पण तुम्ही पळून कुठे पळणार आहात?
आणि
पी.बी. कोकरे ह्याच मैदानात आणि ह्या विभागातच राहणार आहे. येणाऱ्या सगळ्या निवडणुका सर्वसामान्यांच्या पोरांना घेऊन लढवायचं काम करणार आहे. सर्वसामान्यांच्या पोरांना ह्या राजकीय प्रक्रियेमध्ये मी सहभागी करणार आहे.
बरं, आता एक शेवटचा प्रश्न आपण घेऊया. ज्या पद्धतीने 20 तारखेला मतदान आहे, मतदारांना तुम्ही काय सांगाल?
मतदारांना माझी विनंती आहे, पी.बी. कोकरे जर चळवळीतला आणि सर्वसामान्याचा कार्यकर्ता आहे, तो आज फाटका आहे, त्याच्याकडे काही नाही. लोकांना रॅलीसाठी 500-1000 रुपये देऊन माणसं आणावी लागतात आणि ते संध्याकाळचा फंडा तुम्ही पाहिलेला आहे, पैशावरून भांडणंही चालू आहेत. आणि आज माझ्यासारख्याकडे एक रुपया द्यायला नसताना, माझ्या खिशात एक रुपया नसताना माझे सर्व सहकारी पैसा लावतायत, मला म्हणजे योगदान देतात, मला मदत करतायत आणि माझ्यासाठी काही नसताना स्वतःचं जेवण खाऊन, स्वतःची चाय पिऊन, स्वतःच्या गाडीत स्वतःचं पेट्रोल टाकून माझ्यासाठी अफाट लोक जे मेहनत घेत आहेत त्याच्यातून मला कळलेलं आहे की माझा विजय हा निश्चित आहे.
फायनान्स करताय
आणि सर्वसामान्यपर्यंत माझी घराघरात ही चायची किटली जी आहे ती पोचलेली आहे, माझं निशाण जे आहे ते पोचलेलं आहे आणि त्याचा मला विश्वास आलेला आहे.
तर खरंच कौतुक करावं तितकं कमी आहे पी.बी. कोकरेजींचं, कारण का ज्या पद्धतीने जेव्हा समाजात आपण काम करतो तेव्हा आपल्याला विश्वास असतो की मी कुठपर्यंत पोहोचलेलो आहे आणि त्याच पद्धतीचा विश्वास हा पी.बी. कोकरेजी याने प्रकाश बाबू कोकरे यांना तो विश्वास आहे. आणि लोकांसाठी काय करावं आणि काय नाही करावं ह्या गोष्टी आपण बघत आलेलो आहोत. ज्या पद्धतीने त्यांनी मोठा विषय हाच घेतलेला आहे की रस्ता झाला लाख मोलाचा, माणूस झाला कवडी मोलाचा. खरी गोष्ट आज परिस्थिती तीच आहे, पण शेवटी राजकारण आहे आणि राजकारणामध्ये लोकांना मतदान करायचं असतं. त्यामध्ये सुद्धा आपण बघत असतो की किती टक्के मतदान होतं आणि काही टक्के मतदानावर आज कोणतरी निवडून जात असतं. अशा पद्धतीने निवडणुका होत असतात. पण खरं म्हणजे मतदारांचं काम आहे की मतदान हे सगळ्या 100% मतदान झालं पाहिजे, तरच कोणतरी एक चांगला उमेदवार हा लोकसभेत निवडून जाऊ शकतो आणि तुमचे जे खरे प्रश्न आहेत ज्यासाठी आपण गेली अनेक वर्ष लढत आहात त्याचा कुठेतरी मार्ग मोकळा होऊ शकतो. निशाणी किटली आहे, 5 नंबर त्यांची आहे, बटन दाबायचं आहे आणि त्यांना विजय करायचा आहे. आता त्यांना विजयाचा पूर्ण विश्वास आहे आणि आपण येणाऱ्या 20 तारखेला मतदान करायचं आहे. तर मी इथेच थांबतो. आपल्या अतुल आपली बातमीमध्ये. Thank you. Jai Jai Maharashtra.